नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली नऊशे पंचवीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोनशे क्विंटल. किमान दर आहे पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे तीन क्विंटल. किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली चौदाशे साठ क्विंटल. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये.